भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तरची सहविचार सभा खेळीमेळीत संपन्न. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तरच्या सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य यांची सहविचार सभा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सिद्धार्थनगर, कोल्हापूर येथे अत्यंत उत्साहात पार पडली. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. बौद्धाचार्यांच्या समस्या, त्याचबरोबर बौद्धाचार्यांचे कार्यकर्तव्य याविषयी माजी जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ केंद्रीय शिक्षक सुरेश कांबळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे यांनी कार्ला भाजे येथे झालेल्या पर्यटनाचा लेखाजोखा सांगितला. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कोल्हापूर यांनी वर्षभर केलेल्या कामाबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले. वर्षावासमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचा आढावा घेतला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून जिल्ह्याच्या वतीने धम्मदीक्षा कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे ठरले. सर्वच केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, समता सैनिक यांना नवीन आयडेंटिटी देण्यात आल्या. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भोयेकर, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, राज्य ऑडिट कमिटी सदस्य व जिल्हा हिशोब तपासनीस सुरेश सिद्धार्थ, संस्कार उपाध्यक्ष दीपक मांजरेकर, प्रचार व संरक्षण सचिव सुरेश सरनाईक, संघटक दादासो गायकवाड, बाळासाहेब जमने, विश्वनाथ कांबळे, ज्येष्ठ केंद्रीय शिक्षक प्रकाश कांबळे, डी ओ संदीप घोलप, रमाकांत काकडे, पंडित कुरणे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष प्रभाकर कांबळे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष आर एस कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष संजीवन सुळगावे, पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव, सर्व तालुका सरचिटणीस, कोषाध्यक्ष, बौद्धाचार्य, समता सैनिक व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.